Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे cheese corn balls without potato, म्हणजेच आपण बटाटा न वापरता इतके सुंदर छान कुरकुरीत आणि असे टेस्टी बनवलेले आहेत. बनवायला अगदी सोपे आहेत, अगदी खूप छान लागतात, सगळेजण अगदी आवडीने खातील. हे नाश्त्याला पण आपल्याला बनवायला छान आहेत किंवा मुलांच्या डब्यात द्यायला पण छान आहेत आणि हे अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण हे बनवलेले आहेत. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवलेले आहेत ते. आज आपण चीज कॉर्न बॉल्स बनवणार आहोत, ते पण आपण बटाटा न वापरता बनवणार आहोत. अगदी नवीन पद्धत आहे, करून बघा, खूप छान आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्याच्यासाठी मी हे एक छोटी वाटी कॉर्न आहेत, हे मी थोडेसे ग्राइंड करून घेतलेले आहेत. फक्त एकदाच असं मिक्सरमध्ये ब्लेंड केलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. एका बाउलमध्ये अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. ही आपली नॉर्मल ही जेवणातली वाटी असते ती आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण बाइंडिंगसाठी 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. नंतर आपण ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून दही घालणार आहोत. थोडंसं आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि मिक्स करूया. अर्धी वाटी आपण पाणी घालूया आणि मिक्स करूया. आता हे आपण 10 मिनिटं झाकून बाजूला ठेवूया. रवा आता आपला चांगला भिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे कॉर्न जे आहे ते घालूया. त्यानंतर 1 टेबलस्पून कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 1 टेबलस्पून गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, 1 टेबलस्पून शिमला मिर्च घेतलेली आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घालूया थोडी. त्यानंतर आपण थोडासा चाट मसाला घालूया, अर्धा टीस्पून. थोडेसे आपण चिली फ्लेक्स घातलेले आहेत. 1 चमचा आपण तेल घालूया. आता हे सगळं आपण मिक्स करूया. हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता मुलांच्या आवडतीचं आपण ह्याच्यामध्ये चीज किसून घालूया. आपण एक चीज क्यूब किसून घातलेला आहे. आता हे मिक्स करूया. थोडीशी मी लाल मिरची पावडर घातलेली आहे रंग येण्यासाठी. मिक्स करूया. आप्पे पात्राला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि गरम करायला ठेवलंय. आपण ह्या मिश्रणाचे छोटे छोटे बॉल करून घेतलेले आहेत. आपण हे सगळे बॉल ह्याच्यामध्ये अरेंज केलेले आहेत. कडेने थोडंसं तेल घातलेलं आहे. आता छान मस्तपैकी आपण कुरकुरीत असे शॅलो फ्राय करूया.
ही रेसिपी आपल्याला अगदी कमीत कमी तेलामध्ये बनवता येते, त्याच्यामुळे ही अगदी आरोग्यदायीसुद्धा आहे, कारण का ह्याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, तांदळाचं पीठ आहे आणि स्वीटकॉर्न पण आहे आणि भाज्या पण आपण घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे ही अगदी हेल्दी रेसिपी आहे. आता आपण हे उलट करून घेऊया. आपण हे आता सगळे उलट करून घेतलेलं आहे. आता थोडंसं अजून आपण त्याच्यामध्ये तेल घालूया, प्रत्येक ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं घालूया. आता हे अगदी छान क्रिस्पी असे झालेले आहेत. आता काढून घेऊया.
आपले चीज कॉर्न बॉल्स आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. हे आपण चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर आपण सर्व करू शकतो. इतके मस्त टेस्टी झालेले आहेत, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.